नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे एकदम छान मजेत आणि आनंदात असतील. तर वीकेंड आहे आणि वीकेंड असलं की सगळं काही थोडंसं आरामातच चालू असतं आणि सुट्ट्या असल्यामुळे कसल्याच गोष्टीची घाई नसते, शाळा वगैरे नसते, त्यामुळे आमचं पण सगळंच आरामशीर सुरू होतं. आणि गेल्या काही दिवसापासून माऊ शाळेत गेली नव्हती कारण तिची तब्येत पण डाऊन होती. आता ती ठीक आहे. तर चहा नाश्ता तिच्यासाठी मी रेडी करत होते आणि तिला चहाबरोबर फ्राय ब्रेड खायचे होते, जे आपण तुपात फ्राय करतो ना तसेवाले कडक ब्रेड तिला आवडतात. तर ते तिला नाश्ता वगैरे करून दिला. तेवढ्यात काऊदादा जसे रोज येतात तसे आले. मग त्यांना जसं मी रोज बिस्किट देते तसं दिलं आणि ते घेऊन गेले. हल्ली रोज येतात हे काऊदादा आमच्याकडे, काय येतात ते काही समजत नाही आहे. कदाचित असं म्हणतात ना की आपले जे पूर्वज असतात ते येतात, मग त्या अर्थाने असं वाटतं हकलायला नको, जे काही असेल ते आपल्याकडे द्यायचं आणि बिस्किटच आवडतं त्या कावळ्याला. तर माझं नाश्ता वगैरे झाल्यानंतर स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. तर आज मी दोडक्याची भाजी केली आहे, पण ती जरा वेगळ्या पद्धतीने केली आहे. म्हणजे डाळ वगैरे सगळं कुकरला एकत्र लावून त्यानंतर शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आणि अशी भाजी ना खूप टेस्टी लागते, जी मुगाच्या डाळीमध्ये दोडक्याची भाजी जी आहे ना तिचे पीसेस करून डायरेक्ट कुकरला शिजायला लावली ना तर ही भाजी खूप टेस्टी लागते. ही भाजी माझी मावशी लहान मी लहान असताना करायची आणि मला खूप खायची इच्छा झालेली ही भाजी, म्हणून मी केली. पण मी त्याच्यामध्ये बटाटेसुद्धा टाकलेले आहे, म्हणजे थोडंसं असं मिक्स भाजीसारखी भाजी रेडी झालेली आहे. आणि शिजतानाच त्यामध्ये सर्व मसाले वगैरे टाकलेले होते, त्यामुळे शिजल्यानंतर फक्त मला फोडणी द्यायची होती कढीपत्त्याची आणि जिरं मोहरीची, बस, बाकी काही नाही. शिजताना त्यामध्ये हिंगापासून मिठापासून सगळे मसाले मी टाकलेले होते. तर मला ही भाजी थोडीशी कमी स्पायसी करायची होती, म्हणून मी लाल मसाला याच्यात कमी टाकलेला होता, कारण ऑलरेडी मिरची लसूण वगैरे सगळं टाकलेलंच होतं शिजताना. तर बघा ही भाजी अशा प्रकारे रेडी झाली आहे आणि इतकी सुंदर आणि टेस्टी ही भाजी लागते. जेव्हा शिट्ट्या होत होते तेव्हाच एवढा छान सुगंध घरामध्ये सुटलेला होता ना की म्हटलं ही खूप टेस्टी लागणार आहे भाजी. म्हणजे आपल्याला कळतं ना कोणत्या पण भाजीच्या सुगंधावरून की किती टेस्टी होणार आहे, तसंच झालं होतं माझं. तर फ्रायडे होता आणि तरीसुद्धा मी व्हेज यासाठी बनवत होती, कारण आमचा संध्याकाळी सर्व मैत्रिणींचा बाहेर हॉटेलला जेवायला जायचा प्लॅन ठरला होता आणि गटारीचा प्लॅन होता, म्हणजे सर्वांनी मिळून गटारी सेलिब्रेट करूया असं ठरलं. तर मग म्हटलं दोन्ही वेळा नॉनव्हेज खाण्यापेक्षा एका वेळेला व्हेज आणि मग संध्याकाळी नॉनव्हेज तर खाणारच आहोत बाहेर. तर काय होतं ना, दोन्ही वेळेला नॉनव्हेज खाल्लं ना तर त्रास होतो मला आणि मला गरम पडतं आणि नॉनव्हेज तसं म्हटलं तर जास्त काही माझ्या शरीराला सूट होत नाही. त्यामुळे मी खूप कमी केलं आहे नॉनव्हेजचं प्रमाण. जेवढं म्हणजे आधी जेवढं खायचं त्याच्या कम्पॅरेटिव्हली खूपच कमी केलं आहे. असं वाटतं की जे आपल्या शरीराला सूट होत नाही मग ते जास्त खायलाच नको. पण गटारी ची पार्टी ठरली म्हटल्यानंतर तर नॉनव्हेजच खाणार सगळेजणं असं ठरलं. आणि खूप दिवसांनी आमची मैत्रिणींची असं काहीतरी जाणं बाहेर ठरलं होतं, कारण हे वर्ष चालू झाल्यापासून आम्ही एकदाही भेटलो नव्हतो किंवा कुठे बाहेर गेलो नव्हतो. आणि काय असतं ना, रोज सगळेजणं आपापल्या लाईफमध्ये इतके बिझी होतात, सगळ्यांची मुलं, शाळा, अभ्यास, त्यानंतर सगळ्यांचं डेली रुटीन वगैरे असतं, त्यामुळे सगळेच आपापल्या लाईफमध्ये खूप बिझी होऊन जातात, कोणाला कोणासाठी वेळ नसतो. मग त्याच्यामुळे माझी मैत्रीण जी आहे ना वर्षा, ती बोलली की आपण प्लॅन करूया, कारण गटारी पण संपून जाईल, मग आपलं लवकर भेटणं होणार नाही. आणि मग आम्ही ठरवलं, व्हॉट्सॲपवर एकमेकांना मेसेज वगैरे केले आणि आमचं ठरलं. डोंबिवलीला एक नवीन हॉटेल स्टार्ट नवीनच चालू झालं आहे, तर तिथे आमचं जायचं ठरलं आणि तिथे नॉनव्हेज एकदम बेस्ट मिळतं असं पण ऐकलं होतं, म्हणून म्हटलं चला तिकडेच जाऊया. तर आता माझी ज्वारीची भाकरीसुद्धा बनवून रेडी झालेली आहे. तर आता मी माऊला पण थोडी थोडी सवय लावते, पण तिला नाही आवडत ज्वारीची भाकरी खायला. तर तिला मी बोलली थोडीशी खायला सवय कर, कारण कसं असतं ना, आपल्या शरीराला फक्त एकच धान्याची गरज नसते, तर दोन तीन प्रकारची धान्य आपल्या पोटात गेली पाहिजे. पण ही आजकालची मुलं काही ऐकत नाही. तिला मी बोलले मग तुझ्यासाठी मी चपाती करते. तर माझ्यासाठी मी भाकरी केली आणि माझे हे लंचचं प्लेट जी आहे ती रेडी झाली. त्यानंतर मी जेवण वगैरे केलं, सगळी कामं आटोपली, पसारा आटोपला, कारण मला संध्याकाळसाठी पुन्हा मग रेडी व्हायचं होतं. संध्याकाळी साधारणतः आम्हाला आठ वाजता घरातून निघायचं होतं. संध्याकाळी पाणी वगैरे भरून झाल्यानंतर मी लगेच माझी तयारी केली आणि बघा अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे. आत्ताच रिसेंटली झुडिओमध्ये जे कपडे घेतले होते मी, म्हणजे बॅगी जीन्स आणि टॉप, तो मी घातलेला आहे आणि निघालेलो आहोत आम्ही आता जाण्यासाठी. माझ्यासोबत बाईकवर आहे माही आणि स्वरा, बाकीच्या मैत्रिणी ऑटोने येणार होत्या. तर आम्ही काही वेळातच येऊन पोचलेलो आहोत क्ले हॉटेलला. क्ले हे डोंबिवलीतलं नवीनच स्टार्ट झालेलं हॉटेल आहे आणि खूप ऐकलं होतं या हॉटेलबद्दल की खूप सुंदर आहे वगैरे आणि इथलं जे इंटिरियर वगैरे आहे खूप ॲम्बियन्स एकदम भारी आहे असं पण ऐकलं होतं. आणि फोटोज वगैरे व्हिडिओज बघितले होते इंस्टाग्रामला, तर म्हटलं चला इथेच जाऊया. आणि मुलांना पण घेऊन आलो होतो. बऱ्याच दिवसानंतर सर्व मुलं पण एकत्र भेटणार होती, त्यामुळे त्यांनी तीही खूप एक्सायटेड होती. तर आम्ही आता येऊन पोचलेलो आहोत आणि आमचे सीट्स वगैरे आधीच स्वातीने बुक करून ठेवलं होतं आमचं टेबल वगैरे, तर मग काही जास्त वेळ लागला नाही. हे बघा हा एंट्रन्स आहे. एंट्रन्स तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, खूप सुंदर म्हणजे ॲम्बियन्स जो आहे ना खूप भारी वाटत होता.
आणि हा इथे स्विमिंग पूल आहे, जिथे आम्ही बसलो होतो त्याच्या बाजूलाच बरोबर आम्हाला स्विमिंग पूल मिळालेलं होतं. आणि एंट्रन्सलाच असं छान असं स्टॅच्यू आहे जो एकदम असा युनिक वाटतो आणि खूप भारी वाटत होतं. ॲक्च्युली हा जो हे जे रेस्टॉरंट आहे हे ओपन होतं, पण आता पावसामुळे यांनी वरतून असं रूफ वगैरे टाकलेलं आहे, नाहीतर आधी हे हॉटेल पूर्णपणे असं ओपन होतं आणि तेव्हा तर खूपच जास्त छान वाटत होतं. तर ठीक आहे, हरकत नाही, पण आम्ही पहिल्यांदा आलेलो होतो आणि मी खूप ऐकलं होतं ह्या हॉटेलबद्दल की खूप सुंदर आहे वगैरे, आणि खरंच तसंच होतं. कारण डोंबिवलीमध्ये भरपूर असे हॉटेल आहेत जे खूप छान आहे, जिथलं फूड पण खूप छान आहे, पण एवढं सुंदर म्हणजे असं वाटत होतं की गोव्यालाच आलेलो आहे, इतकं छान ॲम्बियन्स इथला होता. तर बघा माऊ, स्वरा, परी तिघीजणी मस्ती करत होत्या आणि मी आणि स्वातीसुद्धा आम्ही पण खूप एन्जॉय केलं. खरं तर खूप दिवसांनी भेटत होतो, त्यामुळे खूप एक्सायटेड होतो सगळेजणं की एवढ्या दिवसांनी आमचा प्लॅन झाला होता ना की म्हणजे असं आमचं होतच नाही असं की आम्ही भेटलो नाही आहे खूप दिवस. म्हणजे ग्रुपमध्ये काही ना काही असतंच चालू, भेटणं वगैरे किंवा फिरणं, इकडे तिकडे जाणं. पण ह्या म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फाय लागल्यापासून आम्ही लिटरली कुठेच गेलो नव्हतो, त्यामुळे खूप असं एकत्र भेटावं असं वाटत होतं. तरी आमच्यातल्या दोन मैत्रिणी ऐन वेळेला कॅन्सल झाल्या, रुपाली आणि पौर्णिमा. मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, त्यांचा काही म्हणजे इश्यू होती त्यामुळे ते आल्या नाही. मग आम्ही सर्वजणं आलो, म्हटलं ठीक आहे, आता प्लॅन झालेला आहे, बुकिंग झाली तर कॅन्सल करायला नको. आणि त्यानंतर आम्ही आमचं फूड मागवायला सुरुवात केली. तर बहुतेक सगळे नॉनव्हेजच आयटम आहेत. तर हे जे स्टार्टर आहेत ते आम्ही जास्त मागवले, कारण मुलांना स्टार्टरच जास्त आवडतं आणि कसं असतं ना, मेन कोर्सच्या आधी आपण स्टार्टरच जास्त खा खा खायला प्रेफरन्स देतो. आणि इथे एकदम युनिक प्रकारचे असे ड्रिंक्स होते जे आम्हाला एक्सप्लोअर करायचे होते, तर ते भरपूर आम्ही ड्रिंक्स एक्सप्लोअर केले. ज्यांना ज्यांनी जे जे ऐकलं होतं की इकडे युनिक मिळतं अशा सगळ्याच गोष्टी, मॉकटेल, त्यानंतर कस्टर्ड मिल्कशेक आणि बरेच काय काय म्हणजे जे आता मला काही काहींचे नावंसुद्धा आठवत नाही आहे, अशी वेगवेगळी ड्रिंक्स आम्ही ऑर्डर केले होते. त्यानंतर मुलांना जे जे हवं होतं ते विचारून घेतलं आणि त्याप्रमाणे ऑर्डर दिली. पण सी फूड मुलांना जास्त आवडतं, त्यामुळे आम्ही प्रॉन्स आणि त्यानंतर फिश जास्त ऑर्डर केले. आणि ऑरेंज ज्यूस जो हा होता ना, हा खूप जास्त टेस्टी होता आणि एकदम ओरिजिनल होता, काही मिक्स वगैरे केलेला वाटतच नव्हता. आणि कस्टर्ड ॲपलचं जे मिल्कशेक होतं ते पण खूप यमी होतं. त्यानंतर हे नाचोस चिप्स हे सुद्धा खूप जास्त यमी होते. तर असं आम्ही टाइमपास करत करत गप्पा मारत मारत जेवत होतो. पण तिकडे जे डी जे होता त्याचा साऊंड इतका जोरात होता की त्या गाण्यांमुळे आम्हाला एकमेकांचा आवाजच जात नव्हता की आम्ही काय बोलतोय. खूप जास्त साऊंड तिकडे चालू होता. आणि पूलच्या बाजूलाच आमची सीट होती, त्यामुळे छान असं व्ह्यू बघत बघत आम्ही एन्जॉय करत होतो. आणि रश पण बऱ्यापैकी होती, कारण फ्रायडे इव्हिनिंग होती आणि विकेंडला कसं असतं ना की कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये, चांगल्या रेस्टॉरंटमध्ये थोडीशी गर्दी होतेच. तर इकडे थोडासा टाईमपाससाठी गाणी वगैरे पण चालू होती आणि खूप मोठा असा L E D T V होता, त्यावर गाणी वगैरे कंटिन्यू जी फेमस सॉंग्स आहेत ते चालू होते आणि स्वाती त्या सॉंग्सवर खूप जास्त डान्स वगैरे करत होती आणि खूप आम्ही एन्जॉय करत होतो. तिला मी बोलले तू डान्स कर, मी तुझं शूट करते, कारण तीच अशी आमच्या ग्रुपमध्ये आहे की ती खूप जास्त अशी जॉली आहे, ओपन अप होते पटकन, लाजत वगैरे नाही. बाकीचे सगळेजणं शूट करायला लागलं की मला नको घेऊ, मला नको घेऊ असं बोलतात किंवा एवढे ओपनली असे डान्स वगैरे करत नाही किंवा शूट करू देत नाही. तसं ती एकदम फ्री आहे, काही एवढी लाजत वगैरे नाही. तर थोडा वेळ टाईमपास झाल्यानंतर आम्ही पुन्हा मेन कोर्सकडे वळलो. तर मेन कोर्समध्ये मुलांसाठी नूडल्स आणि राईस ऑर्डर केला होता. पण कम्पॅरेटिव्हली म्हणजे स्टार्टर्स जेवढे टेस्टी लागत होते ना तेवढे टेस्टी नूडल्स आणि राईस नव्हते लागत. एवढी टेस्ट नव्हती लागत, म्हणजे नूडल्स तरी ओके होते, राईसला तर बिलकुल पण टेस्ट नव्हती. तर मी इकडे थोडंसं एक्सप्लोअर करण्यासाठी फिरत होते एकटीच आपली कॅमेरा घेऊन की अजून कुठे कुठे काय आहे, आणि स्वतःचं पण थोडंसं शूट करत होते. त्यानंतर आता मला निघायची वेळ झाली होती, मग आम्ही फोटोज वगैरे काढले. आपण कुठेही गेलो की एक फोटोचं एक आपल्याला क्रेज असतं की एक आठवण असते आपल्याला. आणि मग त्यानंतर माझ्याकडे आयफोन आहे, त्यामुळे माझ्याच फोनमध्ये जास्त करून फोटो काढले जातात. आणि मग त्यानंतर घरी आल्यानंतर सगळेजण खूप मेसेज पण करतात, लगेच फोटो पाठव, फोटो पाठव असं. <laughs> तर त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी आणि येताना आम्हाला थोडासा पाऊस लागलेला होता.
चला तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचप्रमाणे सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.